मंडळी नमस्कार. आपली रीडिंग मास्टरची सिरीज चाललेली आहे आणि आज आहे आपला डे थर्टी टू. चला मग आजचे शब्द काय आपण बघूया. बघा, जेव्हाही स्पेलिंगमध्ये जेव्हाही स्पेलिंगमध्ये एच आणि यू सोबत आला, एच आणि यू सोबत आला तेव्हा त्याला म्हणायचं यू, यू. ठीक आहे. त्याच्यानंतर एम आणि यू, एम आणि यू सोबत आला तेव्हा त्याचा उच्चार करायचा म्यू, म्यू. ठीक आहे. यू आणि हा म्यू. तर बघा, ह्यूज, ह्यूज, you मार, ह्युमर, human, human, huge, humour आणि ह्युमन. ठीक आहे. पुढे बघा काय सांगितलं मी, एम यू सोबत आला त्याला काय म्हणणार mu, music, music, mute, mute, mule, mule. Okay. Huge, humour, human, music, mute आणि म्यूल. ओके. आता मित्रांनो स्पेलिंगमध्ये केव्हाही जर सोबत बी आणि आर आला त्याचा उच्चार करायचा ब्र, ब्र. ठीक आहे. मग बघा, ब्र एव ब्रेव, ब्र इल ब्रिल, ब्र इक ब्रिक. नाही, हा जो शब्द आहे हा आहे ब्रेक. ठीक आहे, ब्रेक. काही शब्दामध्ये त्याचा उच्चार इक असा झाला होता, पण इथे ह्या याचा उच्चार ब्रेक असाच होईल, लक्षात ठेवा. ओके, ब्रेक. ब्र एन ब्रेन, ब्र इंग ब्रिंग, ब्र ओ ब्रो आणि ब्र आउन ब्राऊन. ठीक आहे. बघा, ब्र ए ब्रेव, ब्र इल ब्रिल, ब्र इथे एक म्हणून ब्रेक, ब्र एन ब्रेन, ब्र इंग ब्रिंग, ब्र ओ ब्रो, ब्र आउन ब्राऊन. ओके. पुढे बघा, ब्र अंच ब्रंच, ब्र अश ब्रश. आता हा जो शब्द आहे ब्री ली अंट, ब्र ई ब्री, एवढा तुमचा ली आणि हा अंट, ब्रिली अंट, ब्रिलियंट, ब्रिलियंट. ठीक आहे. ब्र अँड ब्रँड, ब्र अँड ब्रँड. ठीक आहे. मग रिवाइज करू. ब्र इंग ब्रिंग, ब्र ओ ब्रो, ब्र आउन ब्राऊन, ब्र अंच ब्रंच, ब्र अश ब्रश, ब्रिलियंट आणि ब्रँड. ठीक आहे.
हम्म. मित्रांनो बघा, जेव्हाही स्पेलिंगमध्ये ए, सी आणि के हा सोबत आला तेव्हा याचा उच्चार करायचा ॲक, ॲक. मग इथे बघा, ब ॲक बॅक, ल ॲक लॅक, प ॲक पॅक, र ॲक रॅक, स ॲक सॅक, ट ॲक टॅक, ब्ल ॲक ब्लॅक आणि न ॲक नॅक. बघा, back, lack, pack, rack, sack, tack, black आणि नॅक. आता पुढे बघू. क्व ॲक क्वॅक, स्ल ॲक स्लॅक, स्म ॲक स्मॅक, स्न ॲक स्नॅक, ट्र ॲक ट्रॅक, व्ह ॲक व्हॅक आणि हा attack. Okay, attack, attack, attack. The mule carried a huge sack. He played music and made everyone laugh. ठीक आहे मित्रांनो, आजसाठी एवढंच. Thank you.